श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनेलवर सर्वांचे स्वागत आहे. उपाशी राहिलात तरी चालेल, पण बायकोला कधीच सांगू नका चार गोष्टी, नाहीतर सुखी आयुष्याला लागेल नजर. वैवाहिक जीवनात आनंद हवा असेल तर या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावे. विशेषतः पुरुषांनी काही गोष्टी नेहमी गुप्त ठेवल्या पाहिजेत आणि या गोष्टी त्यांच्या पत्नीलाही सांगू नयेत. बायकोला कधीच सांगू नका या गोष्टी. पतीने नेहमी आपले वीक पॉईंट पत्नीपासून लपवून ठेवावे. भावनेच्या ओघात देखील कधीच तुमच्या बायकोला वीक पॉईंटविषयी सांगू नये. जर तुम्ही तुमचा वीक पॉईंटविषयी सांगितले तर कोणत्याही भांडणात ती उल्लेख करू शकते. त्यामुळे घरात आणि समाजात अपमानाला सामोरे जावे लागते. खरा पगार सांगू नका. तुम्हाला जोडीदारासोबत सुखी आयुष्य जगायचे असेल तर पत्नीला कधी आपल्या पगाराविषयी सांगू नये. ही गोष्ट तुम्हाला कदाचित थोडी खटकू शकते, कारण महिला या सर्वात जास्त बचत करतात. जर तुम्ही महिलांना तुमच्या पगाराचा खरा आकडा सांगितला तर त्या जास्त खर्च करतील, विनाकारण कोणत्याही गोष्टीवर खर्च करतील. त्यामुळे गरजेच्या वेळी तुम्हाला आर्थिक संकटाला सामोरे जाऊ लागू शकते. दान धर्माविषयी सांगू नये. हिंदू धर्मशास्त्रानुसार जीवनात प्रत्येक व्यक्तीने आपल्या क्षमतेनुसार दान केले पाहिजे आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते. पुरुषांनी दान नेहमी गुप्त ठेवावे. दानाबद्दल बायकोलाही सांगू नये. तसेच दान हे कायम गुप्त असावे. एखाद्याला दान केले तर आपल्याकडे कायम म्हटले जाते की कुणालाच कळाले नाही पाहिजे. दानाविषयी सांगितले तर त्याचे महत्त्व कमी होते. अपमानाविषयी कधीच सांगू नये. पुरुषाने चुकूनही आपल्या पत्नीला आपल्या अपमानाबद्दल सांगू नये, कारण कोणतीही पत्नी आपल्या पतीचा अपमान सहन करू शकत नाही. आपल्या पतीच्या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय त्या शांत बसत नाही. पतीच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्या सर्व मर्यादा ओलांडतील. त्यामुळे अनेकदा वाद वाढत जाऊन नियंत्रणाबाहेर जातो. म्हणून आपल्या पत्नीला अपमानाविषयी कधीच सांगू नका. श्री स्वामी समर्थ.